प्रत्येकाच्या किचनमध्ये असावा असा हा कोहळा आपल्या अंधश्रद्धेमुळे खूप बदनाम आहे. खरं तर किचनचा हा सगळ्यात खास जवळचा मित्र आहे. भोपळा वर्गातील हा कोहळा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. आज आपण याची सुंदर रेसिपी तयार करूया, अगदी सोपी आहे. चला तर मग अशा प्रकारे हा आपण कोहळा कट करून घेऊया आणि कट केल्यानंतर त्याच्यातला आतला हा बियांचा भाग असा आपण थोडा बाजूला काढून घेऊया सावकाश पद्धतीने. हे पहा, ह्या बिया आहेत त्या बिया बाजूला काढून घेऊया. पहा ना, किती स्फटिकासारखा याचं रंगरूप आहे, एकदम पांढरा शुभ्र असा हा कोहळा मानवी आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. खास करून पावसाळ्याच्या दिवसात या भोपळ्यांना आपल्या पोटामध्ये आपण जागा दिली पाहिजे. त्याचं कातड अशा प्रकारे काढून साल, त्याची साल आहे ती साल अशी काढून घेऊया, जेणेकरून तो शिजण्यासाठी सोपा जाईल. हे पहा, आणि कसं आहे, आपण थोडीशी महिला वर्गाला जर मदत केली तर ते थोडंसं सोपं जातं. मुळात कोहळा हा अतिशय आरोग्यदायी आहे, परंतु हां हे पहा, हे एका बाजूला बिया घेऊया आणि याच्याशी बारीक छोटे छोटे क्यूब तयार करूया. हे पहा, असे क्यूब तयार झालेले आहेत. हा सर्व कोहळा या पद्धतीने आपण कट करून घेऊया. हा आता साल काढून झालेली आहे सगळ्या ह्या पुडींची आणि त्याचे छोटे छोटे हे क्यूब आपण तयार करूया, जेणेकरून ते कुकरमध्ये टाकल्यानंतर आपल्याला शिजायला ते सोपे जातील. हे पहा, हे छान अशा प्रकारे क्यूब तयार होत आहेत त्याचे. किती स्फटिकाप्रमाणे एखाद्या काचेप्रमाणे दिसत आहे, जणू काही एखाद्या कोहिनूर हिरा कसा चमकतो तशा पद्धतीने या फोडी त्याच्या ह्या चमकतायत. आग्र्याचा जो पेठा आहे आग्र्याचा, तो पेठा याच कोहळ्याचा तयार केला जातो. मग आता हे सगळे क्यूब आपले तयार होत आलेले आहेत. उभे आडवे काप घेऊन हे असे क्यूब तयार करूया. आग्र्याचा पेठा मी आता म्हणालो तो पेठा या कोहळ्याचाच तयार केला जातो, परंतु त्याला या कोहळ्याला थोडंसं बदनाम केलं गेलेलं आहे, नजर लागणे वगैरे वगैरे. परंतु त्या गोष्टी काही खऱ्या असतील नसतील त्यामध्ये आपल्याला न शिरता याचे फायदे आपल्याला जाणून घ्यायचे. कुकरमध्ये टाकूया आणि हे फायदे जाणून घेताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की स्फटिकाप्रमाणे दिसणारा हा उत्तर भारतात वापरला जाणारा हा कोहळा महाराष्ट्रामध्ये मात्र खूप कमी प्रमाणात वापरला जातो. आता पाहिजे सगळे कुकरमध्ये टाकलेलं आहे आणि आता हा गूळ आहे, पिवळा गूळ घ्यायचा नाही.
गुळ पण हा आयुर्वेदाला मान्य आहे. आणि
विकत आणताना साधारण चॉकलेटी रंगाचा दिसणारा गूळ तो आरोग्याला हितकारक असा गूळ आहे. आता आम्हाला गोड जास्त आवडतं म्हणून आम्ही थोडा जास्त टाकलेला आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही गूळ त्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर हे अद्रक आहे, स्वच्छ धुवून घेऊया. थोडंसं त्याला बारीक करून हे अद्रक इथे टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाहीये, कारण त्याच्या अंगचंच पाणी भरपूर आहे. आणि हे आहे जायफळ, कुटून घेऊया. आणि एक लक्षात ठेवायचं की कोहळा हा पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर खाल्ला तर त्याचा खूप चांगले परिणाम मिळतात. हे पहा, आता हे विलायची आणि जायफळ त्यामध्ये गेलेले आहे. मंद गॅसवर पंधरा ते वीस मिनिटे शिजवून घ्यावा. पचनास मदत करणारा आणि भरपूर फायबर असलेला, पचनक्रिया सुरळीत ठेवणारा हा कोहळा. कोहळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्याने मेंदूला पोट भरल्याचं समाधान तो देत असतो. पाण्याचं प्रमाण त्यामध्ये भरपूर असल्यामुळे तो वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदतगार ठरतो. त्यामध्ये बीटा कॅरोटीन असतं, जे शरीरात व्हिटॅमिन ए मध्ये त्याचं रूपांतर होतं, त्यामुळे डोळ्यांची दृष्टी देखील सुधारते. यातील अँटीऑक्सिडंट आणि फायबर रक्तदाब आणि कोलेस्टेरॉल नियंत्रणात ठेवतात. व्हिटॅमिन सी आणि ई यामुळे इम्युनिटी सुद्धा वाढते. तसेच यातील बीटा कॅरोटीनमुळे त्वचा चमकदार ठेवते. शरीरातील बॅड टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी हा कोहळा निश्चित मदत करतो. तर मित्रांनो, कोहळा फक्त दारावरच टांगून ठेवू नका, तर तो शिजून सूप, भाजी, पराठा, कोशिंबीर किंवा हलवा या स्वरूपात खावा, म्हणजे तुम्हाला खऱ्या अर्थानं कोणाची नजर लागणार नाही. प्रत्यक्ष सर्व करताना आवश्यकतेनुसार आपण त्यामध्ये तूप घेऊया. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक, ही आजीची गोष्ट आहे ती भोपळ्यावर प्रेम करण्यासाठीच आहे, नाही का? आग्र्याचा जो पेठा आहे तो पेठा किती उत्तम लागतो, अगदी सेम चव या रेसिपीमध्ये आहे. चला तर मित्रांनो, उद्याच्या सकाळच्या ब्रेकफास्टची तयारी करूया.